दिसत आहेत ना अगदी जाळीदार खावेसे वाटणारे mhaisurpak, गोडसर आणि तोंडामध्ये विरघळणारे मैसूरपाकची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम एक वाटी बेसन पीठ घ्यायचे आहे आणि हे बेसन पीठ आहे ते उत्तम दर्जाचे तसेच चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर आता एक चमचाभर तूप घालून घेऊया आणि छान असं मिक्सअप करून घेऊया. तुमच्याकडे जर तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही एक चमचा तेल टाकू शकता आणि छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. तूप किंवा तेल टाकल्याने गुठळ्या तयार होत असतात, त्यामुळे पीठ छान असं मळून घ्यायचे आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचे आहे. आता पाक तयार करून घेऊया. पाक तयार करून घेण्यासाठी दोन वाटी साखर वापरायची आहे. साखरेचे प्रमाण हे जेवढे आपण बेसन घेतो ना त्याच्या दुप्पट घ्यायचे आहे. दोन वाटी साखर घेतलेले आहे म्हणून एक वाटी पाणी घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेवढी साखर घेतो ना त्याच्या निम्मपट पाणी घ्यायचे आहे. फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये इलायची पूड टाकून घेऊया. मला जर इसेन्स टाकायचे असेल तर तुम्ही इसेन्स टाकू शकता. हे सर्व करत असताना गॅस हा मंद आचेवरच ठेवून द्यायचा आहे. मैसूरपाकला पिवळसर रंग येण्यासाठी त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. तुम्ही फूड कलरही वापरू शकता. माझ्याकडे सध्या हळद असल्यामुळे मी हळद टाकून घेत आहे. आता मिश्रण छान असे ढवळून घेऊया जेणेकरून साखर विरघळेल. साखर विरघळत असताना गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. पाक होईपर्यंत आपण आता तेल गरम करून घ्यायचे आहे. तात्पुरते तेल दोन वाटी गरम करून घ्यायचे आहे. जर तुमचे नॉनस्टिक तवा असेल तर तुम्हाला एकपेक्षा जास्त तेल लागेल, म्हणजेच दीड कप एवढं तेल लागेल. तात्पुरते मी दोन कप तेल हे गरम करून घेत आहे. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात तूप अव अवेलेबल असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. आता तुपाचा फ्लेवर येण्यासाठी त्यामध्ये मी एक चमचा तूप सोडत आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. जसा मैसूरपाकला पाक लागतो तशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचे आहे, म्हणजेच मोठ्या प्रमाणात तार झाली नसली पाहिजे. कळत एक तरी पाक व्हायला हवा. पुढे गेला तर mhaisurpak आपले घट्ट होतात, त्यामुळे पाक करण्याकडे लक्ष दिले पाहिजे. साखर विरघळूपर्यंत गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. झाला आहे की नाही ते चेक करून घेऊया. बघा कशा पद्धतीने थोड्या प्रमाणात तार तयार होत आहे. कळी लाडूला जसे पाक लागतो ना तशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा नाही, तर थोड्या प्रमाणात कच्चा करून घ्यायचा आहे. परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता आपण बेसन पीठ टाकून घेऊया. mhaisurpak करत असताना सर्व क्रियाही पटापटा करायच्या असतात. पटा करत असताना जरासं थोडीशी काळजी घेतलेली बरी, जेणेकरून आपणाला भाजणार नाही. तुमच्याकडे जर विस्कर अवेलेबल असेल तर तुम्ही विस्करने त्याला छान असं फेटून घेऊ शकता. तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही चमचा किंवा पळीच्या सहाय्याने छान असं फेटून घ्या, जेणेकरून गुठळ्या तयार होणार नाहीत. ह्या सर्व गुठळ्या विस्करच्या सहाय्याने आपण फेटून घ्यायच्या आहेत.
कढई नॉनस्टिक असल्याने मिश्रण हे कढईला ढसणार नाही. करत असताना तवा नॉनस्टिक नसेल तर शंभर टक्के ढसणार आहे. बघा, पीठ छान असं एकजीव झालेले आहे, म्हणजेच त्याला आता थोड्या प्रमाणात फेस येत आहे. जरा जरा करून एक चमचा किंवा एक पळीभर तेल टाकून त्यामध्ये घ्यायचे आहे आणि छान असं परत त्याला ढवळून घ्यायचे आहे. तेल कमी होताच हे परत दोन तीन पळी किंवा एक पळीने तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकत असताना योग्य पद्धतीने तेल टाकून घ्यायचे आहे, हातावर पडण्याची दाट शक्यता असते. जोपर्यंत हे पीठ तव्याला सोडत नाही किंवा कढईला सोडत नाही तोपर्यंत ही क्रिया करत राहायची आहे. जोपर्यंत मैसूरपाकचे मिश्रण तव्याला सोडत नाही आणि जाळी तयार होत नाही तोपर्यंत ही क्रिया करत राहायची आहे. जेव्हा हे मिश्रण घट होईल आणि हातामध्ये त्याची गोळी तयार होईल तेव्हा कळेल की mhaisurpak तयार होण्यासाठी सज्ज आहे. मैसूरपाकचे मिश्रण जर घट्ट झाले आहे आणि तेल जर राहिले आहे तर त्या त्यातील तेल आपण काढून घ्यायचे आहे. बघा, पीठ छान असे जाळीदार झालेले आहे. एका भांड्याला तूप किंवा तेल लावून छान असे ग्रेसिंग करून घेऊया. आता तयार झालेले मिश्रण ग्रेसिंग केलेल्या भांड्यामध्ये ओतून द्यायचे आहे आणि तेल जर जास्त झाले असेल तर काढून घ्यायचे आहे वरून. जर तुम्ही नॉनस्टिक तवा वापरला असेल तर तुमचे एक्स्ट्रा तेल निघेल. शक्यतो mhaisurpak करत असताना साधी कढई वापरलेलीच बरी, म्हणजे तेल वरून निघणार नाही. पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचे आहे. मैसूरपाकचे मिश्रण गरम असतानाच थोड्याशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. गार झाल्यावर त्याच्या वड्या पडणार नाहीत. mhaisurpak सेट होण्यासाठी कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे लागतात. चला, तयार आहेत आपले मस्त असे तोंडामध्ये विरघळणारे mhaisurpak. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हां, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.